चार दिवसापासून हत्ती ह्या ऐरिये धुमकूळ घाल दा आणि तो महाराष्ट्रासून त्याच्या जंगलातसून तो हंगर भरकटलेला आणि तो एल लहान असल्या कितको उपद्रवी ना, उपद ना गेल्या तीन चार दिवसापासून दिष्टी पडलेलं आहे हे आमचे हे आमचे सुदैव म्हणतात तोच जर हत्ती जर मोठ असो तर तो ह्या एरियेत धुमाकूळ घालू शकता तरी पण ए, ए, हा तुमच्या माध्यमातून तुम्ही आता उल्लेख केले हे गेल्या वीस पंचवीस वर्षांपासून सगळ्या चौफेद हे जे विकासाची कामं चालत आहात सगळ्यात महाराष्ट्रात म्हणा गोयात म्हणा त्या लागून अफकोस रानं कमी जी आहात आणि त्याचे हे परिणाम आहात हे जसे महाराष्ट्रात दिष्टी पडत तसे आमच्या गोयातही तसे दिष्टी पडत पण हत्ती जो आता महाराष्ट्रासून येणार थं कि तरी भयंकर आणि जे आहात लागून तो कळपासून सुटलेला पण हा ह्या माध्यमातून सरकार सगळ्यांना सांगू शकता की गेले तीन चार दिवसापासून आम्ही पळयता आमचे मनीस वन आमचे वन रक्षक हे ते सगळे आपली टीम घेऊन गावस्था सगळे हुस्कवून त्या महाराष्ट्रात लायलो पण आमचे त्यापुळे उप आमचे सरपंच मुग्याचे सरपंच नेतृत्व केले सगळ्या लोकांचे आमचे सुबोध महाले पण तीन चार तासात तो परत येलो हेचे कारण म्हटल्या त्या साईडीन तेका गंडल लावून आणि काय लावून मोठे फटाके लावून त्या, त्या साडीन ते घेना पण आता हो हत्ती कसं वयतलो तर ट्रेंड हे आमचे हाडून वन वनपालान आमच्या वनपाल जो आहा आमचो बंदर टू ऑफ फॉरेस्ट त्या हा विनंती करता आमच्या आता आमदारय गेले आमदारय वनमंत्री विश्वजीत राणे ह्यांके निवेदन देतले पण ह्या माध्यमापासून हा सांगू सोदता की हे जो हत्ती जो आता तो ट्रेंड हे हाडून काम करपी हाडून योग्य माध्यमातून हत्ती असता त्या घेऊन एक हत्ती येतात आम्ही पळतात खूप कडे असं हत्ती वस्तीं का ते ट्रेन हत्ती घेऊन येतात आणि त्या तो त्या घेऊन वता तसं तो, तो हत्ती हंगून त्यांच्यानी होतो ना परद परद हो तो हत्ती महाराष्ट्रातले लोक घेऊचे ना आणि परत परत हो हत्ती असं योजतो आता आमच्या ह्या परिसरातले तीनही चारही गावातले म्हणजे फकीरपाटो म्हणा धनगरवाडो म्हणा गडशी म्हणा तक्रार म्हणा तसेच गोर्षा हे लोक एकदम भियाल्ले आहात की जर तो लोक वस्तीत आता येऊ शक्यता तो जर तसं लोक वस्ती घेत तर आमची खूप हानी एक वेळ ती न्हू नू माझी कळकळेची विनंती आहात सरकाराकडे की ताबडतोब हायवेकडे पवला त्याच्यावरून तो प्रवेश करू शकता ह्या विनंतीसून ह्या हातून माझी विनंती करता हा की ताबडतोब वेळ दवरता सगळे टेंट हे धाडून तो हत्ती असा त्या रानात घेऊन धावचो आणि त्याच्या खाती हा सरकारकडे मागणी करता जे जंगलात सोपि करून मोपा एअरपोर्ट हे वडील येथा चारही पासून जी असलेल्या लाखांनी जमीन घेतलेली असा आणि तेत करून दिल्लीवाले असो की कोणी असो गोर सेंट्रल गोरमेंटाकडल्या त्यांचे सिंगल विंडो म्हणून मेलेल्या त्यांची प्रत्येक ठिकाणी कंपनीचा त्यांना काही कोणी आपला गोवा गव्हर्नमेंट असो कोणी असो पंचायत असो नगरपालिका असो त्यांना कसली त्यांना विचारू शकना कायदो कानून त्यांना लागत ना हेचेरे म्हणणे जी जागा गेलेली असा जनावरांसाठी जे जागा असले जे जना हे डोंगर असले ते काबार झाले त्याच्याबद्दल ते शंभर टक्के निश्चितच असा की ज्या जनावरांना रावपाक जागा असली ती जागा आज काही कारणां जागा सपाटीकरण केलेलं असं मोठ्या प्रमाणात कॉंक्रिटीकरण केलेलं असा त्यामुळे ही जनावरां माणसांच्या गावाने घुसप प्रयत्न करतात कारण त्यांना रावपाक सुवात नसल्यामुळे तरी यांची एक तरतूद करपाची की रिझर्व फॉरेस्ट असा त्या फॉरेस्टात वरून त्यांना तैनात करपाची गरज असते आणि हो हत्ती असा ह्यो दोडामार्ग तालुक्यातून आमच्या गोयान आलेलेलो असा कारण ह्याच्या पहिली त्यांनी मोर्ले गेरी एका मनशाक चिरडलेलो असा आणि ह्याच हत्तीत ह्या हत्तीचे वय असं दहा वर्ष आणि तो एकदा जर उद्रेक झाला तिथून तर तो कोणाक ऐकना अशी धोक्याची ह्यो हल्लेलो हत्ती असा जरी ते आता दोन चार दिवसांत आमकां काही त्रास केलो नसत तर ह्याच्या पुढे आम्ही काय सांगू शकना पण माझ्या पद्धतीप्रमाणे आणि माहितीप्रमाणे फॉरेस्ट डिपार्टमेंट योग्य दिशेन आपली पावला ठेवलेली असतात योग्य दिशेन ते बंदोबस्त करतात ते आता चार दिस बॉरेस्ट माणसं सगळी असतात आणि स्थानिक लोक त्यांना सहकार्य करतात पण आमचे जे वनमंत्री असतात विश्वजित राणे हे मोठं डिस्टन्स ना चाळीस तो डिस्टन्स असा त्यांच्या मंत्रालयापासून पर्यंत त्यामुळे त्यांच्यानी ताबडतोब ती खबरदारी घेऊन आपली मोठी मोठे पथक एक हत्ती धरपाचे तैनात करून ते धाडपाची गरज असा कारण हत्ती जस्ट हायवे आणि हायवेच्या बाजूक सगळे गाव असतात बारीक सारीक खंय घुसात तर गावान जाल्यार मनुष्य आनी जाऊ शकता नुकसान जाऊ शकता हेचेर आजच्या दिसा भितर हेचेर तोडगो काडपाची गरज असा की तो कशा पद्दतीन आम्ही त्याचा बंदोबस्त करतले असो हो आणि स्थानीक लोक सहकार्याक भरपूर आसात फॉरेस्ट डिपार्टमेंट योग्य तरेन काम करतात त्यांच्यानी काय आपल्याक कमी ठेवू नोव्याचं सरपंच मोफ हत्ती असलो त्यांना त्यांच्या बरोबर असलो तैनात आणि तो पूर्ण काल संपूर्ण देव मोफत तळ टकून आलेलो त्याने एक व्हिडिओ तयार केलेलो लोकांक की तुम्ही जागरूक नागरिक जागरूक राहा म्हणून कारण तुमचा धोका असा म्हण तर हा माझ्या माध्यमातून ह्या कोरश्या ग्रामपंचायत किंवा उगवे पंचायत येणाऱ्या सगळ्या नागरिकांक आव्हान करता की हक्ती हो, आमच्या इलाक्यात इलेलो असा कोर्श्यात सगळ्या नागरिकांनी आपापले घरां आपापली भरगी असतात सेफ्टी दवरपची गरज असा आणि का काळाची पाळं ओळखून त्यांच्यानी संपूर्ण रात जागरूक राहण्याची गरज असा आणि आपल्या घरात लायटी पेटून दोरपीची गरज असा कारण रातचे लायटी पेटले असतात जर त्या हत्ती ते घराकडे पवनात काळोख असल्या ते पवतात त्या दृष्टीने पावलं उचलपाची पावल असतात सरकारक हा विनंती करता की सगळ्या चोरश्या ग्रामस्थांच्या वतीन की त्यांच्यानी योग्य तो निर्णय घेऊन त्या हत्तीचा बंदोबस्त करण्याची गरज असा आणि ह्या लोकांना दिलासो दिवप गरज असा उल्लो प्रश्न ही हत्ती म्हणा की किंवा काही जनावरांत खरोखरच रानं नष्ट लागला त्या दृष्टीन कशा बाहेर सुटपाक लागला त्यांचं दोष ना काय त्यांना उपक्रम कळना किंवा त्यांना सांगपाक कळना ती मुकट्याने रस्तो गावता त्या वाटेन जातो धन्यवाद